पहिल्या गाई आमच्या कधी मा माती चाटणे, डाळी चाटणे अशा दिसायच्या. जेव्हापासनं हिंद पॉवर वापरायला लागलो तेव्हापासनं हे बंद झालं.
मी फक्त सकाळ संध्याकाळ धारेला घरी असतो. मी बाकीचं काही बघत नाही. माझी पत्नी जी आहे ना, ती मला अ- अक्षरशः अशी देवासारखी लाभलेली आहे. मला ती एवढा सपोर्ट करते ना, मी जरी कुठं गेलो तरी सगळं माझ्या पाठीमागे ती बघ.
नमस्कार. आज आपण अ, दूध व्यवसायामध्ये अ, बघितलं तर बऱ्याचशा भागामध्ये पारंपरिक पद्धतीने व्यवसाय केला जातो, तर आधुनिक पद्धतीने दूध व्यवसाय क- करणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये नवीन नवीन ज्या गोष्टी आहेत त्या आपण कशा इम्प्लिमेंट करू शकतो ह्याविषयी आपण आज माढा तालुक्यामध्ये हनुमानवाडी गावामध्ये अमोल सुरोशे आणि प्रियंका सुरोशे यांचे आपण अ, दूध व्यवसाय कशा पद्धतीने डेव्हलपमेंट केला ह्याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही दूध व्यवसायाला सुरुवात क- कधी केली?
आम्ही दूध व्यवसायाला सुरुवात दोन हजार पंधरा पासून केली आणि दोन गायीपासून सुरुवात केली. दोन गायीपासून आम्ही आतापर्यंत सहा गायी केल्या दोन गायीवरून. आता आमची चालूला दूध आहे एका टायमिंगला पन्नास पंचावन्न लिटर, दोन टायमाचं एकशे दहा लिटर दूध आहे आमचं.
तर नमस्कार. तुमच्या गोट्यामध्ये सध्या सहा गायी आहे. तुम्ही अं, ह्यांचं नियोजन कशा पद्धतीने करता?
सकाळी आम्ही पाच वाजता उठतो, तिथनं काम चालू होतं आमचं. तिथनं शान टाकणं, पेंडी ठेवण्यापासून सगळं धारा काढणे, पुन्हा गायांचं वैरण टाकणे, पाणी लावणे, पुन्हा ती झाल्यावर पुन्हा घरातलं बघायचं आणि पुन्हा पाणी लावून अजून पुन्हा सावलीला बांधायच्या. मग बारा वाजता सगळं गायांचं होतं. पुन्हा चार वाजल्यापासून पुन्हा अजून तीच रुटीन सुरू झालं.
माझ्याकडे चालूला सध्याला मी दोन महिने झालं नुसता मुरघासा चारा घालतो. हा चारा संपल्यानंतर जर दुसरीकडून चारा आणायचा असला तर आम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने रानातून चारा घेऊन येतो. बाहेरून बी विकत बी मकवानाचा किंवा कडवळ ही चारा घेऊन येऊ शकतो, आणतो आम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने. मी सध्याला फक्त चारा आणून पोच करतो गोट्यामध्ये. मी फक्त सकाळ संध्याकाळ धारेला घरी असतो. मी बाकीचं काही बघत नाही. मी जरी कुठं गेलो तरी सगळं माझ्या पाठीमागे ती बघते. मी काही सुद्धा करत नाही. मी ही कधीच लाजणार नाही की सांगायला मी मी स्वतः केलंय. मला तिनं आधार दिल्यामुळे मी ही केलंय सगळं, बाकी काही सुद्धा नाही. तिच्या जीवावर मी सगळं केलं. माझ्या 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 स्वतःच काय नाही, सगळं आहे ते तिच्या सोबतीनं मी केलेलं आहे आणि ही गायींच्या सोबतीनं.
पहिलं आम्ही हाताने धारा काढत होतो, त्यामुळं खूप उशीर लागायचा. त्यामुळं कधी दूध सांडायचं, त्यामुळं भ्या वाटायचं गोया गायाला हाणते त्या. त्यामुळं पुन्हा म मशीन घेतली, मिल्क मशीन, त्यामुळं धारा बी उरकते त्या, काम कामाचा टाईम बी असा वेळ वाचतो आणि धारा बी पटपट होते त्या, त्यामुळं बाकीच्या कामाला वेळ भेटतो.
तुम्ही गायींसाठी मुरघास वापरता तो अ, कशामध्ये मुरघास चांगल्या पद्धतीने तयार होऊ शकतो?
आता आम्ही पहिल्यांदा सुरुवातीला बॅगात मुरघास करत होतो, पण आम्हाला जरा वाटलं की याला खड्ड्यात मुरघास केल्याने क्वालिटी चांगली सुधारते मुरघासाची. मग आम्ही चा बॅगामधला न करता आता खड्ड्यात केलेला आहे. खड्ड्यातला मुरघास उत्तमच प्रकारे होतोच, बॅगेपेक्षा एक नंबर खड्ड्यातला मुरघास होतो. मुरघास जर कंटिन्यू वापरला आपण, दुधाची क्वा दूध हाय रोटिंग मध्ये राहते, क्वालिटी चांगली सुधारते. त्यातून आपल्या जी आपल्याला वैली वली वैरण वाळली वैरण जास्त लागते तिथं एक कॅरेट लागतो, तिथं हा एक अर्धाच कॅरेट लागतो गाईसनी. त्यामुळे मुरघास हा कमी खर्च म्हणजे कमी ह्याच्यातनं आपल्याला जास्त उत्पन्न देतो असं मला वाटतं. आणि चाऱ्यासाठी जे आपण असं पावसाळ्यात बाहेर कुठं आता पाऊस जास्त पाऊस झाला जी बाहेर भटकायला लागतं, ही असं मुरघास आपल्या घरी असता असल्यावर असं जास्त बाहेर जायला लागत नाही, मग वेळ वाचतो आपला.
नवहिंदचे हिंद पॉवर आम्ही हे पशुखाद्य वापरतो, त्यामुळे आमच्या गा गायींच्या दुधात वाढ झाली, गायींचे रिपीट होण्याचे प्रमाण कमी झाले आणि गायी सुदृढ आहेत, आजारी पडत नाहीत.
तर आज आपण अ, अमोल सुरोशे आणि प्रियंका सुरोशे यांच्या गोठ्याची यशोगाथा बघितली, तर अ, तुम्ही नवीन पिढीला अ, दूध व्यवसाय संबंधात काय सजेस्ट करू शकता किंवा काय त्यांना मोटिवेशन करू शकता?
रतनराज ही पेंट जी आहे, जी चांगल्या पद्धतीची पेंट आहे, चांगल्या पद्धतीची म्हणण्यापेक्षा आपल्याला जी आपल्या जनावरांपासून दूध काढण्याची जी क्षमता आहे त्या पेंडीमध्ये जी त्या पेंड वापरल्यापासून आपल्या जी पहिलं दूध निघतंय त्याच्यापेक्षा जास्त दूध वापरल्यामुळे जास्त निघतंय आणि क्वालिटीत सुद्धा चांगली सुधारणा होते. का तर पहिली माझी क्वालिटी तीन पाच आठ आठ तीनच लागायची, आता माझी जशी मी सात महिने झालं पेंट जी वापरतोय तेव्हापासून माझी क्वालिटी चार झिरो आठ पाचच्या खाली कधीच लागली नाही तुम्हाला. आणि हा पेंडीचा रिझल्ट एक नंबर आहे, तुम्ही बी तुमच्या गोट्यात एक वेळ अवश्य वापरून पहा.
नवहिंद कंपनीचे हिंद पॉवर या पशुखाद्यामुळे दुधात वाढ झाली आणि जे गायींमध्ये कमतरता दिसत होती ती कमी झाली. हे प्रोडक्ट आम्ही सात महिन्यापासून वापरतो, त्यामुळे तुम्ही बी एकदा अवश्य वापरून पहा, याचा रिझल्ट चांगला आहे.